नमस्कार, मी जान्हवी सावंत, Gurukilli Yashachi मध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये वाहनांचा वापर वाढलाय, तसंच वाहन दुर्घटनांचं प्रमाणही चिंताजनकरित्या वाढत आहे. एका क्षणाचा निष्काळजीपणा आयुष्यभराची किंमत वसूल करू शकतो. म्हणूनच आपला आजचा विषय आहे वाहन दुर्घटनेपासून आपला बचाव कसा करावा आणि यावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आचार्य सुनील कुमार. आचार्यजी, कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप आशीर्वाद.
तर चर्चेला सुरुवात करण्याआधी मी आचार्यजींची थोडक्यात ओळख करून देते. आचार्य सुनील कुमार हे गेली बावीस वर्ष भाग्य परिवर्तनच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेले असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिका, कॅलिफोर्निया, दुबई पासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा, इंदौर आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई येथे त्यांचे सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून आपलं शंका निरसन करून घेऊ शकता. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. आज आपण वाहनांविषयी बोलणार आहोत. तर बऱ्याच वेळा वाहनांचा रंग निवडताना आपण खूप जागरूक असतो. बरीच लोक व्हाईट कलरची गाडी निवडताना आपण बघितलेलं आहे, पण काहींना असं वाटतं आपण ब्लॅक कलर घ्यावा, रेड कलर घ्यावा, पण भीतीही वाटत असेल तर आपल्यासाठी तो रंग ठीक आहे की नाही हे कसं समजायचं आणि त्याचा जीवनावर नेमका काय प्रभाव पडतो?
हो, खूप चांगला प्रश्न विचारला. सफेद रंग सगळ्यांसाठी चांगला आहे असं पण नाहीये, आणि काळा रंग, लाल रंग आणि दुसरे पण जे काही कलर आहेत, तर गाडी घेताना जे आपण विचार करतोय की हे कलर आपल्यासाठी शुभ आहेत की अशुभ, तर कोणता म्हणजे सगळे कलर शुभ नसतात आणि सगळे कलर अशुभ नसतं. हा डिपेंड करतो तुमची पत्रिकेवर. जर तुमची पत्रिकेमध्ये शनी तुमचा चांगला आहे, शनीची युती चांगली आहे, शनी योग कारक आहेत, शनी केंद्रित आहेत, तर निश्चितपणे तुम्हाला काळा रंग तुम्हाला खूप पुढे घेऊन जाणार आहे. आणि जर तुमची कुंडलीमध्ये मंगलची स्थिती चांगली आहे तर निश्चितपणे लाल रंग ज्या दिवशी घेतला त्या दिवसापासून तुमची खूप उन्नती होणार. आणि ज्या लोकांचा शुक्र खूप चांगला आहे, गुरु खूप चांगला आहे, सूर्य खूप चांगला आहे, तर अशा लोकांना सफेद रंग घेतला पाहिजे. म्हणजे असं नाही की सगळ्यांसाठी सफेद रंग म्हणजे शुभ असतं म्हणून सफेद रंग घ्या, तसं नाहीये. तर तुमची कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती काय, आणि कधी कधी अजून एक विषय की जे तुमची राशी आहेत आणि राशीचा स्वामी तो कोणता आहे. जसं कुंभ रास, मकर रास, तर यांच्या स्वामी शनी आहेत आणि गोचरमध्ये शनीची युती चांगली आहे, शनीची स्थिती चांगली आहे. खूप काही लोकांना त्यांची कुंडली माहीत नसतं, त्यांच्या टायमिंग त्यांच्या त्यांना माहीत नसतं. तर त्या काळात ते तुमची जे तुमचे जे राशी स्वामी आहे आणि राशी स्वामीचं जे गोचर काल, गोचर काल म्हणजे काय, जे आजचे ग्रहांची जे स्थिती आहे त्या स्थितीमध्ये तुम्ही निर्णय घेऊ शकतात. तर त्या कंडिशनमध्ये एकच गोष्ट की तुमचे ग्रहांवर थोडासा तुम्ही विचार करा आणि मग जर तुम्ही कलर तुम्ही चूज केला तर निश्चितपणे तुमच्या आयुष्यात हा रंग तुम्हाला खूप जबरदस्त सफलता देऊ शकतो.
अगदीच. रंगांबद्दल तर समजलं, पण रंग जितका महत्त्वाचा असतो तितकाच गाडीचा नंबरही महत्त्वाचा असतो. कदाचित जर आपण चुकीचा नंबर निवडला तर तो आपल्या जीवनावर वाईट परिणाम घडवतो. तर मग असं नंबर निवडताना आपण काय बघितलं पाहिजे आणि चांगला नंबर कोणता, तो आपल्याला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतो?
सामान्यतः जर आपण बघितलं तर असं जसं हा वर्ष जे आहे ते सूर्याचं वर्ष आहे आणि अंक कोणता आहे सूर्याचा एक नंबर. तर जर तुम्ही टोटल क्रमांकवर आले तर सामान्यतः नंबर तुम्ही एक, सहा आणि नऊ नंबर हे तीन नंबर जे आहेत ते सामान्यतः तुम्ही घेऊ शकता. पण जर व्यक्तिगत तौरवर जर आपण बघितलं तर तुमची कुंडलीमध्ये, तुमची पत्रिकेमध्ये तुमचा भाग्य अंक कोणता आहे, तुमचा मूल अंक कोणता आहे आणि जे तुमच्या भाग्यांक आहेत त्यानुसार जर नंबर तुम्ही घेतलं तर निश्चितपणे त्या नंबर अनुसार तुमची जबरदस्त उन्नती होणार. फक्त एक गोष्ट नक्की भान ठेवायला पाहिजे की तुम्हाला राहूचा नंबर हे एकदम नको आहे, कारण जे लोक राहूचा नंबर घेत आहेत तर निश्चितपणे त्या कंडिशन परत परत अपघात होत आहे आणि खूप अडचणी येतात. तर त्यानुसार मी एकच सांगणार तुम्हाला की तुम्ही काय करा, एकदा तुमचा भाग्यांक कोणता आहे याकडे थोडंसं लक्ष द्या. भाग्यांक अनुसार जर तुम्ही नंबर घेतला तर निश्चितपणे तुमची खूप उन्नती होणार. आणि दुसरं, नंबरची वाढ झाली पाहिजे. कधी कधी काय असतं, आपण नंबर घेतो आणि त्या नंबरमध्ये आपण काय करतो की आपण जे मोठा अंक आहेत ते आपण आधी घेतो आणि जे छोटा अंक आहे त्याला आपण काय करतो, पुढे घेऊन जातो. ते बरोबर नाही आहे. म्हणजे प्रयत्न केला पाहिजे सिरीज आहे ना ते वाढली, म्हणजे तुम्हाला जे सिरीज आहे ते तुमची वाढली पाहिजे. जसं दोन तीन चार पाच असं जर घेतलं चांगलं आहे. आणि खूप काही लोक काय करतात, पाच आधी केलं, चार नंतर केला, त्याच्या आधी दो, त्याच्यानंतर दोन केला, हा बरोबर नाहीये. जर सिरीज वाढली तर त्यानुसार जर तुम्ही गाडी घेतली निश्चितपणे तुमच्या आयुष्यात तुमचा व्यापार, तुमचा कॅरियर जबरदस्त पद्धतीने वाढणार.
निश्चितच. मला या विषयासंदर्भात खरं तर अजून जाणून घ्यायचंय, मात्र प्रेक्षकांचे फोन यायला लागलेले आहेत. दीपाली पाटील जळगावहून आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. दीपालीजी, माझा आवाज येत असेल तर तुमचा प्रश्न विचारा.
हो हो, आवाज येतोय मला तुमचा.
बोला.
जन्म तारीख सांगा बेटा.
हा, माझी जन्मतारीख आहे तेरा चार नव्वद.
तेरा चार नव्वद ना?
हो हो.
आणि जन्म वेळ काय बेटा?
साडेनऊ सकाळचा.
साडे नऊ सकाळी.
हो हो.
आणि जन्म ठिकाण?
जळगाव.
ठीक आहे. आता मी एक सांगतो बेटा, एक तर कुंडलीमध्ये पितृदोष, पितृदोषची बाधा लागलेली आहे, पितरांचा आशीर्वाद नाही आहे, म्हणून लग्न झाल्यानंतर तुम्हाला खूप त्रास होतोय. त्रास म्हणजे काय, मानसिक त्रास जास्त आहे. आणि याच्यामध्ये अपत्य सुख पण दिसत नाही. अपत्य सुख म्हणजे आता संतती नाहीये तुम्हाला, ही खरी गोष्ट आहे का?
हो हो बरोबर.
म्हणजे लग्न झाला आणि लग्न झाल्यापासून आता कमीत कमी सहा ते सात वर्ष याच्यामध्ये दाखवतोय की लग्न झाला आणि सहा सात वर्ष झाले, पण आतापर्यंत अपत्य सुख तुम्हाला भेटलं नाही. त्याचं कारण काय? त्याचं कारण एकच की तुमच्या कुटुंबात पैतृक सुख आणि पैतृक आशीर्वाद तो नाही आहे. तर काय करायचं त्यासाठी, दर अमावस्येला पिंपळाचं झाड असतो ना, तो दोन्ही जण जा तुम्ही, ठीक आहे ना, तुमचे मिस्टरांना पण सांगा आणि तुम्ही पण, ते दोन्ही जण अमावस्येला जाऊन तुम्हाला काय करायचे, ते गाईचा जे दूध असतो ना ते आपल्याला सिंचन करायचं. नंबर दोन, तिथं नैवेद्य ठेवा, एक नारळ ठेवायचं आणि एक दिवा लावायचा, ठीक आहे. त्याच्यात ता चार तोंड, चार तोंडचे दिवा लावा तुम्ही आणि अकरा प्रदक्षिणा, अकरा परिक्रमा करायच्या. हे अकरा अमावस्यापर्यंत करा. तुमची मनोकामना ही पूर्ण झाली तरी हे सतत करत राहा अकरा अमावस्यापर्यंत. कधी कधी काय असतं की आपलं मनोरथ पूर्ण झालं, दोन अमावस्या केला, तीन अमावस्या केला आणि मनोरथ झाला पूर्ण, मग नंतर आपण करत नाही, तर हे बरोबर नाहीये. तुम्ही अकरा अमावस्यापर्यंत हे उपाय करा, निश्चितपणे संतती होणार, काही काळजी करू नका. आणि एक प्रश्न तुम्ही नाही विचारला पण मी तुम्हाला सांगतो किती अपत्याचे योग आहेत, तर दोन अपत्याचे योग आहे कुंडलीमध्ये, एकदम काळजी करू नका. खूप खूप आशीर्वाद.
निश्चितच मला वाटतं दीपालीजींना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेलच. तुम्हालाही जर अशा काही समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर नक्की संपर्क करा. आचार्यजी, आपण बघतो बऱ्याच वेळा गाड्यांमध्ये आपण मूर्ती ठेवतो देवतांच्या, अशी कोणती मूर्ती ठेवली पाहिजे जेणेकरून येणाऱ्या दुर्घटनेपासून आपण वाचू शकतो किंवा अशा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे दुर्घटनेपासून बचाव करण्याकरता?
हा तर असा प्रश्न विचारलाय, मला असं वाटतं की सगळ्यांचा प्रश्न आहे हा, कारण सगळे लोक मूर्ती लावताय, तर कोणती मूर्ती लावली पाहिजे ते तुमची श्रद्धाचा प्रश्न आहे, तुमची श्रद्धानुसार तुम्ही लावू शकतात. पण एक सामान्यतः जर आपल्याला चूज करायचं तर चूज करताना थोडंसं तुम्हाला सोपं होईल की कोणती मूर्ती लावू आपण. तर सगळ्यात आधी विघ्नहर्ता आणि सुखदाता साक्षात भगवान श्री गणपती, तुम्ही त्यांची मूर्ती लावू शकता. कारण आपण वाहनमध्ये बसलो, आपण वाहन निश्चितपणे आपण कामाला जातो म्हणून वाहनमध्ये बसतो, यात्रेला जातो म्हणून वाहनमध्ये बसतो, तर निर्विघ्नतः आपली यात्रा झाली पाहिजे सफल, त्यासाठी गणपतीची मूर्ती लावू शकता. नंबर दोन, खूप काही लोक हनुमानजीची मूर्ती पण लावताय. तर मी तुम्हाला एक सांगतो, हनुमानजीची मूर्ती लावा तुम्ही, पण त्याच्यामध्ये एक लक्ष ठेवा, हनुमानजीची मूर्ती खूप काही लोक साधनामध्ये असं साधनामध्ये बसताय ना हनुमानजी, त्या मूर्तीला ते लावताय. आणि दुसरा ते जे उडताय उडताना जे आपली जे हनुमानजीची मूर्ती राहते ते पण ते अशी मूर्ती लावू नका, कारण साधनामध्ये जे मूर्ती राहते तर त्यांना आपण डिस्टर्ब करू शकत नाही, ते साधनामध्ये आहेत. आणि जे उडताना जे जे मूर्ती राहते त्याच्यामध्ये राहू दोष लागतो. म्हणून तुम्हाला जर हनुमानजीची मूर्ती घ्यायची, तुम्ही एकदम जे बसलेली मुद्रा आहे त्या बसलेली मुद्रामध्ये त्यांच्या लक्ष तुमच्यावर राहायला पाहिजे अशी मूर्ती तुम्ही लावू शकता. तर या दोन प्रकारची मूर्ती तुम्ही कायम स्वरूप लावू शकता, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. बाकी राहिला प्रश्न तुमची श्रद्धेचा, श्रद्धानुसार तुमची ज्या देवामध्ये श्रद्धा आहे ते मूर्ती तुम्ही लावू शकता.
याविषयी आपण बोलूच, मात्र प्रेक्षकांकडून अजून एक फोन आलेला आहे. भागवत दुसाने डोंबिवलीहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. भागवतजी, माझा आवाज येत असेल तर तुमचा प्रश्न विचारा.
हो. नमस्कार आचार्यजी,
नमस्कार नमस्कार, बोला.
मला माझ्या नातवाविषयी विचारायचं आहे.
त्याचं नाव काय? नाव सांगा.
नाव त्याचं अर्चित ठेवलेलं आहे, पण राशीनुसार नाही आहे ते.
अच्छा ठीक आहे. जन्मतारीख काय त्याची?
जन्म त्याची सत्तावीस दोन दोन हजार चौदा,
जन्मवेळ
जन्म वेळ सकाळी नऊ वाजता,
आणि जन्म ठिकाण माहिती आहे का?
नाशिक.
हा जे मुलगा आहे ना तो मुलगा खूपच जास्त शरारती आहे, म्हणजे खूप जास्त त्रास देणार तुम्हाला, हट्टीपणा खूप जास्त आहे, रागिष्ट खूप जास्त आहे, ऐकणार नाही. असं करतो का तुम्हाला?
हो हो
खूप त्रास देतोय.
हो,
आणि याच्या शिक्षणमध्ये पण मन लागत नाही,
हा बरोबर.
कितीही प्रयत्न करा पण शिक्षणमध्ये मन लागत नाही. आणि दोन्ही म्हणजे याचे आई वडील त्याच्यामध्ये कोणीतरी एक सरकारी नोकरी पण करताय कोणीतरी, कोण?
हो, आई करते.
हा, तर त्यांचं पण लक्ष जास्त राहणार नाही, कारण की ते आपल्या आयुष्यात ते खूप बिझी आहेत. म्हणून एक काम करा, मी तुम्हाला एक सांगतो, याच्या हट्टीपणा जे आपल्याला कमी करायचं त्यासाठी हा वर्ष खूप जबरदस्त वर्ष आहे. याच्यामध्ये हनुमत उपासना, हनुमत उपासना म्हणजे रोज हनुमान चालीसा वाचायला लावा तुम्ही त्याला. नंबर दोन, सूर्यदेवाला जल द्यायचं, अर्घ्य द्यायचं. जसं आपण पाणी देतो ना सूर्यदेवाला, तर त्याला सांगा मुलाला की बेटा रोज सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं. तांबाचा एक लोटा घ्या, त्याच्यामध्ये पाणी भरा, थोडासा गुळ टाका, सिंदूर टाका आणि पाणी द्यायचं. आणि खाली पडलेला पाणी हा वोटानी म्हणजे अनामिका वोट असं घेऊन आणि इथं लावायचं तुम्हाला, ठीक आहे. हे दोन उपाय तुम्ही त्याला करायला लावा. आणि नंबर तीन जे तुम्ही करू शकता त्याचं नाव घेऊन दर सोमवारी आणि प्रदोषला सकाळी सकाळी महादेवच्या मंदिरमध्ये जाऊन गायचा दूध तुम्ही अर्पित करा आणि महादेवाचा अभिषेक करा. अभिषेक करताना खूप चांगला मंत्र आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीय मामृतात्.
तीन वेळ हा मंत्र जपायचा आणि दुसरा ओम श्राम श्रीम श्रौम सहा चंद्रमसे नमः हा मंत्र पण तुम्ही अकरा वेळ तुम्ही जपा. चंद्र म्हणजे शांती, चंद्र म्हणजे मनात शांत, चिडचिडपणा, हट्टीपणा, राग एकदम शांत होऊन जाईल. फक्त अकरा वेळ हा मंत्र म्हणायचा. खूप खूप तुम्हाला आशीर्वाद.
निश्चितच मला वाटतं भागवतजींना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेलच. तुम्हालाही जर अशा काही समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर नक्की संपर्क करा. आता वेळ झालेली आहे छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा Gurukilli Yashachi. विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण वाहन दुर्घटनेपासून आपला बचाव कसा करावा या विषयासंदर्भात बोलतो आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत आचार्य सुनील कुमार. आचार्यजी, पुढे जाण्याआधी प्रेक्षकांमधून फोन आलेला आहे. गजाननजी अमरावतीहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. गजाननजी, माझा आवाज येत असेल तर तुमचा प्रश्न विचारा.
हो, आवाज येते ना मॅडम?
बोला.
जन्मतारीख सांगा.
हा, एकोणीसशे सत्त्याण्णव, सोळा पाच सत्त्याण्णव, सोळा पाच सत्त्याण्णव.
हा ठीक आहे, सोळा जानेवारी, ओके, सोळा जुलै. वेळ काय?
सकाळी सहा वाजता.
जन्म ठिकाण?
टिटवा, अकोला जिल्हा.
हो, याची पत्रिकेमध्ये सरकारी नोकरीचे खूप चांगले योग आहे आणि तो प्रयत्न पण करतोय पण त्याला यश मिळत नाही. आणि खूप काही वेळ काय होणार की इथपर्यंत विषय म्हणजे तोंडापर्यंत विषय येणार आणि समोरून निघून जाणार आहे, म्हणजे ते नोकरी मिळणार नाही. आणि असा तीन चार पाच वेळ असं झालेला आहे. झालेला आहे का असं?
हो हो हो, पाच वेळ झाला सर.
हा, तर काय करायचं आपल्याला, एक खूप चांगला उपाय सांगतो. आणि याची जी नोकरी आहे ना ते प्रशासनिक क्षेत्रामध्ये लागणार, ठीक आहे. आणि त्याला सांगा जे स्पर्धे परीक्षेची तयारी करतो त्या तयारी एकदम चालू ठेवायच्या, ठीक आहे ना.
हो
हा, ते उपाय निश्चितपणे करायचा आणि नीट पद्धतीने उपाय तुम्ही ऐका. नंबर एक, दर गुरुवारी उंबरचं झाड असतो ना, तिथे जाऊन आणि एक आसन लावायचं आणि आसन वर बसून एक मंत्र सांगतो खूप चांगला, ते मंत्र जाप करा. ओम ग्राम ग्रीम ग्रौम सहा गुरुवे नमः. आणि जर हळदची माळ घेतली ना, त्या माळवर जर हा मंत्र एकशे आठ वेळ केला ना आणि अकरा गुरुवार पर्यंत तुम्ही करा, म्हणजे याला करायला लावा, निश्चितपणे त्याला यश मिळणार. नंबर दोन, जेव्हा इंटरव्ह्यूसाठी परीक्षेसाठी जेव्हा जायचे ना तेव्हा वडिलांचा आशीर्वाद नक्की घ्यायचा, कारण हा जे वर्ष आहेत त्या वर्षात सूर्यदेव यांचा खूप जास्त प्रभाव आहे, त्यांचा वर्ष आहेत, कारक ग्रह सूर्य आहेत, म्हणून वडिलांचा आशीर्वाद नक्की घ्यायचा. आणि नंबर तीन, दररोज सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आणि सूर्यदेवाला अर्घ्य देताना तेव्हा एक मंत्र बोला, ओम घृणी सूर्याय नमः. हे तीन उपाय सांगितले, हे तुम्ही करायला लावा. निश्चितपणे जे एकदम कधी तीन मार्क, तीन नंबर, कधी दोन नंबर, कधी चार नंबर असा राहून जा, असं होत आहे ना?
हो हो.
किती वेळ झाला असं?
असं पाच वेळ झालं सर आपल्या पाचव्यांदा आता.
ते तुम्हाला मी सांगितलं, पाच वेळच सांगितला. आणि दुसरा दोन तीन, कधी कधी असं झालेलं आहे ना की दोन नंबर तीन नंबर पासून ते राहिला.
अर्ध्या अंकांनी अर्ध्या अंकानं एक अंकानं चालला सर.
हा
अर्ध्या अंकानं एक अंकानं चालला, आता गणितच गेला तो.
हो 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 म्हणजे एकदम जवळ. याचा अर्थ असा आहे की जे मी तुम्हाला सांगितलं ना की योग आहे, तर योग तर निश्चितपणे आहेत, कारण की तो खूप जवळ जातोय ना. फक्त भाग्य, भाग्याची शक्ती इथंच माणसाला समजते की काय आपण इतकी मेहनत करतो, कशाला आपण कुठे चुकतो आपण.
हो.
तर भाग्यमध्ये जर एनर्जी आली ना तर निश्चितपणे भाग्य सपोर्ट करणार आणि तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला सफलता देणार, यश मिळणार. खूप खूप आशीर्वाद.
मला वाटतं गजाननजींना त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेलच. तुम्हालाही जर अशा काही समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर नक्की संपर्क करा. आचार्यजी, जेव्हा आपण शोरूम मध्ये गाडी आणायला जातो त्यावेळी जी पूजा करतो त्या पूजेमध्ये कोणकोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे?
हो, खूप चांगला प्रश्न केला. सगळ्यात आधी जेव्हा आपण गाडी घेतो तेव्हा आपले पितरांचा स्मरण नक्की करा आणि गाडी घेताना एक नारळ घ्या, पिंपलच्या खाली तुम्हाला नक्की ठेवायचे, त्यांच्या स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्या. नंबर दोन, आजकाल गाडी तुम्ही घेतली पण लोकांना त्रास होतोय, तर त्याच्यावर नकारात्मक ऊर्जा राहते. ते नकारात्मक ऊर्जा कसं दूर करावं, त्यासाठी दोन उपाय. नंबर एक, नारळ फोडलं पाहिजे. नंबर दोन, तुम्ही तुमच्या गाडीमध्ये हनुमान चालीसा नक्की ठेवा. दुर्घटना वाहन जे दुर्घटना नाशक यंत्र राहतो, वाहन दुर्घटना नाशक यंत्र, ते तुम्ही नक्की ठेवा. आणि गाडीचं टायरच्या खाली चार लिंबू, जेव्हा आपण पहिल्यांदा आपण गाडी आपल्या हातात घेतो ना तेव्हा चार लिंबू नक्की ठेवायचे. ते जेवढी दुरात्मक एनर्जी, दुरात्मक शक्ती आहे ते निश्चितपणे दूर होऊन जाते. आणि एक महत्वाचा प्रश्न जे लोक लक्ष देत नाही, गाडी बाहेर काढली कधीच तुम्ही एक हजार, दोन हजार, तीन हजार असं तुम्ही इंधन घालू नका. लोक जेव्हा पेट्रोल पंपवर जाताय ना त्यांना सरळ सांगा गाडी फुल करून द्या. गाडी जर पहिल्यांदा फुल केली ना तर निश्चितपणे जोपर्यंत तुमच्याकडे हा गाडी आहेत ना निश्चितपणे ती फुल राहणार, म्हणजे तुमच्या खिशात पैशांची कमी राहणार नाही. हा एक सारखी लक्ष्मी आहे. आणि प्रश्न राहिला आता प्रश्न आला लक्ष्मीचा, तर मी एक सांगतो, गाडी घेताना गाडीवर तांदूळ नक्की सिंपडा. तर गाडी एक सारखी तुमच्या लक्ष्मीच्या प्रारूप असते. असं केलं ना तर तुम्ही फर्स्ट डे म्हणजे जेव्हा गाडी घेतली तेव्हापासून तुम्ही बघा लक्ष्मीची कधीच कमी राहणार नाही. हे करून बघा.
अगदीच. आचार्यजी, आपण बघतो बऱ्याच वेळा काही लोक एक गाडी घेतात, त्यांच्यावरच भागतं त्यांचं, पण बऱ्याच लोकांच्या घरी चार पाच गाड्या असतात. कुंडलीमध्ये असा काही योग असतो, काय कारण असतं त्याचं?
खूप चांगला प्रश्न विचारला की एक गाडी घेतली तर दोन गाडी, तीन गाडी, कधी कधी काय एक छोटी कार घेतली म्हणजे एक खूप स्वस्त गाडी घेतली आणि स्वस्त गाडी घेतल्यानंतर गाडींची एकदम म्हणजे राग आपल्या घरी होऊन जाते. आणि दुसरा मोठी मोठी गाडी म्हणजे ठीक आहे, आज आपली गाडी घेतली आहे, छोटी गाडी आहे, पण नंतर इम्पोर्टेड कार तुम्ही घेता, खूप मोठी मोठी गाडी घेता, त्याच्या मागे कारण काय असतं? तर फक्त एकच काम, एकच काम करा आणि एक लक्ष द्या तुम्ही. जेव्हा आपण गाडी घेतो ना तर गाडी घेताना पुष्य नक्षत्र, पुनर्वसू नक्षत्र आणि दुसरा खूप काही योग आहेत, जसं द्विपुष्कर योग, त्रिपुष्कर योग, पंचमहापुरुष योग. आता तर मी तुम्हाला सांगू, जे आपला वर्ष आरंभ होतो त्या वर्ष आरंभ होताना पण पंचमहापुरुष योग आहेत. तर निश्चितपणे जर आपण द्विपुष्कर योग मध्ये गाडी घेतली डबल फायदा होतो आपल्याला, त्रिपुष्कर योग मध्ये तिपट फायदा होतो आपल्याला, पंचमहापुरुष योग मध्ये पाच पट फायदा होतो आपल्याला. म्हणजे यासारखे खूप काही योग, नक्षत्र, तिथी, करण आणि वार जर तुम तुम्ही जर या हिशोबाने जर गाडी घेतली ना तर निश्चितपणे गाडींची राख लागणार. आणि तुम्ही करून बघा, खूप काही लोक असं म्हणतात नाही जर आपण नाही बघितलं तर काय फरक पड फरक पडत नाही, पण नंतर मी तुम्हाला सांगतो जर तुम्ही थोडासा लक्ष दिला ना तर तुम्हाला हे गाडी कुठपर्यंतही घेऊन जाऊ शकते.
अगदीच. आचार्यजी, जसं आपण घरात राहतो, घर ही एक वास्तू आहे आणि त्या वास्तूला खुश करण्यासाठी किंवा तिचं आपण पूजन करत असतो, तसंच गाडी ही सुद्धा एक वास्तू आहे, कारण बराच वेळ आपण गाडीमध्ये असतो. तर गाडीची कोणत्या प्रकारे काळजी आपण घ्यायला पाहिजे?
गाडी म्हणजे एकदम व्यवस्थित तुम्ही बोलले की गाडी म्हणजे एक साक्षात वास्तू आणि घरात तुम्ही बसलेले तिथे तुम्हाला काही म्हणजे काही घटना दुर्घटनेची काही भीती नाही जर तुम्ही घरात बसले, पण गाडीमध्ये बसले ना तुम्ही तर तिथे तुम्हाला शंभर टक्के भीती राहते की जर तिकडच्या वास्तू जर तुमच्या ओके नाही आहे तर निश्चितपणे तुम्हाला त्रास होऊ शकतो आणि गाडीला त्रास होऊ शकतो. कधी कधी वाहन अपघात पण होतो, तुमचा अपघात पण होतो. तर त्यासाठी खूप काही वस्तूंचा तुम्हाला भान ठेवला पाहिजे. नंबर एक, धूम्रपान नको, मदिरापान नको आणि गाडीमध्ये कोणतीही अशी घाणेरडी वस्तू पण ठेवू नका तुम्ही. आणि जर कधी असं वाटलं की आपल्याला गाडीच्या वास्तू कसं आपल्याला एनर्जेटिक करायचं, तर त्यासाठी तुम्ही एक काम नक्की करा, गाडीच्या डिग्गीमध्ये तुम्ही हिरवा कपडामध्ये थोडासा मीठ ठेवा, तर गाडीचा जे वास्तू आहे ते खूप चांगला राहतो. नंबर दोन, अमावस्या, पौर्णिमा, दिवाळी आली, दशेरा आला तर निश्चितपणे गाडीच्या प्रॉपर विधीने तुम्ही पूजन करा. असं तुम्ही केलं ना तर गाडीचं जे मधलं जे वास्तू आहेत तो निश्चितपणे खूप चांगला राहणार, तुम्हाला खूप उन्नती देणार, उन्नती प्रदान करणार. आणि गाडीमध्ये एक वस्तूच्या अजून लक्ष ठेवायचं आपल्याला की खूप काही वेळ असं बघितलं आहे की गाडीचे जे सीट कव्हर्स वगैरे असतात ते फाटून जात आहे.
असं सीट कव्हर्स पडे जर आपण बसलो ना तर निश्चितपणे दारिद्र्य येतो. जसं आपण आपल्या घरी सोफा कसं चांगला ठेवतो आपण, तसंच गाडीची सीट किंवा स्टेअरिंग कव्हर का खूप काही वस्तू अशी राहते, ते म्हणजे जर फाटली तर त्याची काळजी घ्या, तर ते तुमच्या वास्तू एकदम चांगला राहणार. दुसरा, गाडीमध्ये गंध म्हणजे थोडं सुगंधित वातावरण पाहिजे. सुगंधित वातावरण, जसं आपण घरी सुगंधित वातावरण ठेवतो ना, तसं गाडीमध्ये पण सुगंधित वातावरण ठेवा. सुगंधित वातावरण ठेवा, तुमच्या ऑरा, गाडीच्या ऑरा, गाडीची वास्तू खूप चांगली राहणार, लक्ष्मी प्रसन्न राहणार. आणि दुसरा, तुम्ही जेव्हा बाहेर जाताना तुम्ही हे सगळं तुम्ही लक्ष दिला तर तुम्ही ज्या कामाला तुम्ही जाणार आहे निश्चितपणे तुम्हाला त्याच्यामध्ये खूप सफलता, खूप यश मिळणार आणि खूप लक्ष्मी समृद्धी मिळणार.
अगदीच या नवीन वर्षात ज्यांना गाड्या घ्यायच्या आहे, ज्यांना वाहन घ्यायचंय, ते निश्चितच या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवतील. तुम्ही ते आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आशीर्वाद. ओम स्वस्त्यस्तु ते कुशलमस्तु चिरायुरस्तु गोवाजिहसि धनधान्य समृद्धिरस्तु ऐश्वर्यबलमस्तु पुक्षयोस्तु वंशे सदैव भवतां हरिभक्तिरस्तु दीर्घमायुः.
तर Gurukilli Yashachi मध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.